आणि उद्या पाना होईना उद्या गौरीसाठी, त्याच्यासाठी ही दोडक्यांची वगैरे अशी पानं लागतात काय.
हो, आता
हे काका येईल, काका मुंबईवरून आणि आजोबा. सोनूकडे येईल आपण, आतमध्ये पूजा करून जाऊया.
पाय पडलाय नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नायक तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज गौरी आव्हान. सो आपण आता चाललो आता पूजा, सोनूकडे पूजा, त्यानंतर मिस्त्रींकडे पूजा. सो एक सागर चव्हाण मित्र आहेत आमचे, त्यांच्याकडे पण पूजा अशा तिघांकडे पूजा असा. आणि आपल्या सुतारांकडे म्हणजे तेजस मिस्त्री, तो पण आपला मित्र. बघूया काही काही जाणं शक्य होता, कसं कसं जाणं शक्य होता. संध्याकाळचे वाजले अराउंड सहा आणि तेजसकडे जाऊन येलो, कारण की सर त्यांची जरा पूजा लवकर होती, पण त्यांची थोडीशी लेट होती दोघांची पूजा. सो आता बघूया कसं काय होतं. तुम्ही जाते वरती आणि बघूया कसं काय आपल्या ॲडजस्ट होता सगळा. पण त्याच्यात त्याच्यात आपण जाणू जाऊचा प्रयत्न करूया. आणि ते सबस्क्राईब करा, नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो, जाऊया आता आपण वरती सोनूकडे जाऊया, त्याच्यानंतर आपण सागरकडे येऊया. सो बघू कसं काय स्टेप बाय स्टेप काय होतं. आता तुमका आपण दर्शन विर्शन देऊया पूजेचा. सो चला आपण जाऊया आता गणपतीचं दर्शन पण करूया आणि सत्यनारायण पूजेचं, सत्यनारायण महाराजांचं पण तिकडे आपण दर्शन वगैरे घेऊन घरा घेऊया. सो चला, उद्या पाना होईना उद्या गौरीसाठी, त्याच्यासाठी ही दोडक्यांची वगैरे अशी पानं लागतात काय जातीची.
सुपार करत असेल तर जायच्या मला सांगितलं नाही म्हटलं मला त्यातलं बघा मग.
श्रेणी रामागा घेऊन गेले आहेत, तेव्हा रामागांसाठी रामागा गेले आहेत, उद्या पानं लागतली, बघू शकतास.
बस हे बघ तुझ्यासाठी बस.
ते गेले आहेत बसत बिसत.
अरे बस दोन मिनिटं. पाया पडत तरी येतोय. बस बस हा.
तर मित्रांनो जातो आपण आता, बघू शकतास पाऊस येतो, पण त्यात आपण आता जायचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया आपण तिकडे. सो चला म्हणजे सोनूकडे जाऊया आणि मग येताना खाली सागरकडे येऊया. असं प्लॅनिंग आहे, बघूया कसं काय शक्य होता. सो चला, आपले मित्र तेजस मिस्त्री यांच्याकडची पूजा आणि गणपती. तिकडे खाली आपण गुरुकडे गेला तर गुरु का नव्हतो, पण मीना की जरा ओसं वगैरे भरत होती. मग तिकडे मी आपण दाखवूया कसं ओसं वगैरे भरतात ते पटापट पटापट. ती जरा ते हळदी कुंकू घालत होती. त्याच्यानंतर त्यांना ओसं वगैरे भरला, थोडं वेळ थांबला होता ना, थंय ना मग पुढे आपण गेलो सोनूकडे. सो बघा ती कशी ओसं वगैरे भरतात ते.
हो, आता पंधरा.
हे काय म्हणजे जोरात एवढा पाऊस.
ते काका येले, काका मुंबईवरून आणि आजोबा. सोनूकडे येलो आपण, आतमध्ये पूजा करून जाऊया. बाकी सगळे जण जमले तर डेकोरेशन वगैरे तुमका दाखवतोय. पाऊस जुलै पडता काहीतरी जा. हो चला जाऊया आपण नंतर पूजे जाऊया, पाया पडूया. पाऊस
हो.
नाच आता, नाच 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 आता.
हा हा हे हे- हे नानाजी, हे नानाजी होय मागवान. ना.
डान्स हा कसलो
मधी टाक, मधी वैतरच टाक, एकदम पुढे नको.
डान्स कसलो हा सांग तरी. नाचता. तर ही पूजा आणि पूजेनंतर मग आपल्या गणपती बाप्पा हर्षद सावंतकडे यांच्याकडे बसलेली. हर्षद सावंत पुरस्कृत सावंतांच्या मानाच्या दहीहंडी दोन हजार पंचवीस अध्यक्ष स्वतः आईसाहेब आणि त्याच्यानंतर स्वतः कलाकार भाई सावंत यांनी केलेली हे बघा डेकोरेशन काय असा मस्तपैकी असं दहीहंडी सात थर लावलेली सिंधुदुर्गातले पहिलं आपलं मंडळ गांगोवाणी मित्रमंडळ, गांगोवाणी गोविंदा मित्रमंडळ फोंडाघाट. सो त्यांची त्यांनी त्यांच्यासाठी प्रतिकृती वगैरे केलेली आहे. बघू शकता तुम्ही याचं डेकोरेशन काय असं आणि काय लेवलला त्याने इकडे सगळं काम केलेलं असा, लायटिंगपासून सगळं केलेलं असा. आणि त्यांचं गणपती बाप्पा मस्तपैकी असं डेकोरेशन त्यांना केलं आणि एक नंबर असा केलेला असा. नंतर सागर चव्हाण आपले मित्र त्यांच्याकडे पण गेला, त्यांच्याकडे पण आपण पाय वगैरे पडला पूजेक. त्यांना पुढे गेला आपले मित्र प्रशांत चव्हाण यांचा बाप्पा. तो पण घरा गेला आणि तिचो ओसो झालेलो भरून हा काकीचो. तिकडे परत जाऊया एकदा मस्त की तिथं एक व्हिडिओ वगैरे करूया. थोडंसं मला वाटतं की दहीहंडीबद्दल कसं त्या डेकोरेशन केलं आणि कसं काय प्रिपरेशन प्रिपरेशन केलं त्याच्यात. सो नक्की नक्की ती प्रोसेस वगैरे नक्की जाणून घेण्यासाठी माका असं वाटतं की एक व्हिडिओ तो बनताय. सो आपण तिकडे जाऊया, मस्त की असं व्हिडिओ लिहिलो. त्यानंतर आपण खाली गेला आणि तिकडे पण आपण पूजा वगैरे पाय वगैरे पडला. छोटंसं व्हिडिओ आला. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करताय. सगळीकडे गडबड असल्यामुळे प्रॉब्लेम होता, मग त्यातल्या त्यात मी दोन दिवसापासून मी व्हिडिओ करत त्याचा प्रयत्न माझा चालू असा. तर मित्रांनो नक्की नक्की माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, अजून सबस्क्राईब करणार असतात ना. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच मला सपोर्ट करा मित्रांनो. भेटू असाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.